Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विट्यात अनैतिक संबंधाच्या कारणावरून तरुणाचा निर्घृणपणे खून. विटा शहरातील ITI college जवळील घटना. काल शनिवारी 8 वाजण्याच्या सुमारास खुनाची घटना. विटा शहराजवळील ITI कॉलेजजवळ अनैतिक संबंधाच्या कारणावरून तिघांनी साई गजानन सदावर्ते, वयवर्ष 29, राहणार ITI कॉलेजजवळ विटा या तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून केल्याची घटना घडलेली असून या प्रकरणी अमीर नजीर फौजदार, राहणार मिरज, तालुका मिरज यांच्यासह दोघांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विटा शहराजवळील ITI कॉलेजजवळ अमीर फौजदार हिच्या बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून तसेच तिला उसने पैसे मागितले या कारणावरून चिडून जाऊन ITI कॉलेजजवळ साळशिंगे रस्त्याला आरोपी अमीर फौजदार यांनी दोन साथीदारांना सोबत घेऊन साई सदावर्ते याच्यावर कोयत्याने त्याच्या डोकीत वार करून खून केलेला आहे. सदर खुनाची घटना रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास घडलेली असून याबाबतची फिर्याद पूजा साई सदावर्ते, राहणार विटा यांनी विटा पोलीस ठाण्यात दिलेली आहे.